हा रमेश, हा दिनेश, मागे ज्ञानू. शामू कुठे गेला?
शामूच राहिला मी.
<laughs> काय यायचं फोटो शूटिंग चालू आहे. आणि जेवढं पोरी फिल्टर लावित नाहीत ना स्नॅपमध्ये, तेवढं श्याम आणि दिनेश. दिनेश लावतो पण श्यामला आवडतं ते लावलेलं. तू जर झोपीत असला ना, झोपीच्या बाहेर ये, तुला चिमटा काढू.
Oh no.
यानं फक्त मला किती पाठवले, 8 काहीतरी पाठवले, झालं मग.
लाता 100 एक असतील मग त्याच्यामध्ये.
<laughs> पण व्यवस्थित आहे, भावना कळाल्या ते आम्हाला, एवढं महत्त्वाचं आहे.
भावना पोहोचणं.
हा बस बस, हेच महत्त्वाचं आहे. बिचा ते काय गेलं वरून?
परी बघ इमाईन.
इवाईन इवाईन इवाईन.
इवाईन, इवाईन.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन vlog मध्ये. आणि आज सकाळ झालेली आहे, आम्ही आंघोळी वगैरे केल्या. आज सकाळच्या ड्युटीला तर गेलेलं नाही आहे. मित्र होते, आज थोडं बाहेर जायचं स्वामीनारायण मंदिराला आणि कात्रजच्या प्राणी संग्रहालयामध्ये. आता आम्ही आलेले आहे पार्किंगमध्ये. रमेश, दिनेश आणि श्याम बाहेर गेलेले इथं, तर मी आता इथे थांबलो. आता आम्ही निघणार आहे. स्वामीनारायण मंदिर जवळच आहे. आमच्याकडे एकच गाडी आहे. आपली इलेक्ट्रिक गाडी खराब झाल्यामुळे या गाडीवर 2 चक्रा मारून स्वामीनारायण मंदिराला सोडणार. तर गाईज, आम्ही फायनली आलेलो आहे आणि बेकायद्यानुसार तिघं तिघं आम्ही गाडीवर चढ, पण चलताय यार, त्याच्यात काय हे विचार गावाकडे नाही, पण पुण्यात ठीक आहे की आम्ही सकाळी आलो, त्यामुळं ट्रॅफिक पोलीसवाले नव्हते, त्यामुळे 2 चक्रा मारल्या. आधी दिनेशला द्यायला सोडलं, आता आम्ही आलेलो आहे आणि आता स्वामीनारायण मंदिराला गेलो.
हे जरा सक्ती चालू आहे पुण्यामध्ये.
तर काय इथे आम्ही गाडी लावलेली आहे आणि आता जाते स्वामीनारायण मंदिर. ते स्वामीनारायण मंदिर तिकडं दूर येतो टाकलो. खाली गाडीची पार्किंग आहे 4 व्हीलरची, इकडे 2 व्हीलरची. हा मेन गेट. दिने आला का नाही रे? एकदम मस्त. आणि आज वातावरणाचं तर ऊन तर नाही, पूर्ण ढगाळ वातावरण आहे, एकदम मस्त वाटतंय. तर काय आम्ही सकाळी आल्यामुळे, सोमवार आहे आज, आणि सकाळी आल्यामुळे लईच कमी गर्दी आहे. ठेव इथं आम्ही चप्पल वगैरे एकदम छान. मोबाईल अलाउड नाही आहे, कॅमेरा अलाउड नाही. बघ शॉर्टवर सुद्धा यायला अलाउड नाही तिथे, बरमुड्यावर यायला अलाउड नाही, काय नाही, कॅमेरा अलाउड नाही. पूर्ण बनेन सुद्धा, म्हणजे ते लेट जास्त ना शॉर्टमध्ये घालून ते पण अलाउड. लईच ठीक आहे, कुत्रे वित्रे सर्व. तर काय आम्ही आलेले आता स्वामीनारायण मंदिराला. हा रमेश, हा दिनेश, मागे ज्ञानू. शामू कुठे गेला?
शामूच राहिला मी.
<laughs>
बाळ शामू. त्याला फोन आलाय रे त्याच्या बायकोचा.
हो पादुका.
पण तेच आला का?
नाही पण सिरी स्पेशल बनवला होता आम्ही. स्वामीनारायण मंदिर गाईज एकदम मस्त मंदिर आहे ना, मस्त. आणि सकाळी आज विशेष म्हणजे आज ऊन नाही काय नाही, एवढं भारी वाटतं ना. तर काय यायचं फोटो शूटिंग चालू आहे. आणि जेवढं पोरी फिल्टर लावित नाहीत ना स्नॅपमध्ये, तेवढं श्याम आणि दिनेश.
तेवढे नाही नाही नाही, हे
दिनेश लावतो पण श्यामला आवडतं ते लावलेलं.
इकडे फोटो घ्या.
हां नाही नाही ठीक आहे ना, मी कुठं नाही म्हणतो, छान येतात फिल्टरमध्ये तर खूप छान येतात, मला चांगलं माहिती आहे. पण जेवढ्या पोरी फिल्टर लावत नाहीत का तेवढं हे लावतात.
काय रमेश, तुझी काय इच्छा?
रमेश भाऊ.
तू जो असं जसं काय तू कैद्यासारखं बसलास की तुला आखरीची इच्छा विचारली.
आमची काही इच्छा नाही आता. नाही नाही, मला असं कुठं काही गेलं की पुण्यात असं वाटायला आपण इथं पहिले आलेलो आहोत कुठं काहीतरी असं वाटायला.
काय झोपीत तर नाही ना तू अजून?
कलियुगात असं त्याला कलियुगाची जराशी फिलिंग ते तू ते करण अर्जुन ते पिक्चर पाहिला का?
म्हणजे मी पहिले याच्यामध्ये काय कोणता अर्जुन काय श्रीकृष्ण काय असं होतो पाहतो.
करण अर्जुन, हा ती तसं त्याला आठवायला मग.
हा हा, तू जर झोपीत असला ना, झोपीच्या बाहेर ये, तुला चिमटा काढू.
ओ नो.
गाईजांनी प्रॉमिस केले की माझे गावाकडे गेल्यानंतर 8 दिवसामध्ये 700 सबस्क्रायबर, 622 आहेत आता सध्या.
700 622 आहेत का ते? हा, मग 700ची गॅरंटी देतो. 1 2 3 4.
700 म्हणजे किती बे मग?
अरे ज्यानं ज्यानं केले त्यानं त्याचे स्क्रीनशॉट तुला पाठवायला होते.
78च की. यानं फक्त मला किती पाठवले? 8 काहीतरी पाठवले, झालं मग.
तो आता लता झालं तरी मय तिला 101 असतील मय त्याच्यामध्ये.
<laughs>
सबस्क्रायबर तूच केले.
हो मी बनविलाय बघ बघ.
सबस्क्राईब इकडे काय, इकडे काय म्हण 2 मिनिट.
हां काय
श्यामनंच मला हे केलं, सबस्क्रायबर बनवलं बनवायला.
सबस्क्रायबर
मला माहित
तसं कसं जीभ अडखळते सबस्क्रायबर म्हणायला, पण व्यवस्थित आहे. भावना कळाल्या ते आम्हाला एवढं महत्त्वाचं आहे.
भावना पोहोचणं महत्वाचं.
हां बस बस, हेच महत्त्वाचं आहे.
इंग्लिश समजो की न समजो.
डेवॉनचा एक दुसरा व्हिडिओ बनवू आता, ते याच्यामध्ये घेऊन नको.
डेबॉन्स. हा डेबॉन्स आगे याची.
हां ते बनवू बनवू, आताच नाही बनवू. आमच्या सर्व फोटो वगैरे काढणं झालेले आहेत. दिनेशने पण फोटो काढला आहे, स्पेशल सिंगल सिंगल फोटो काढले. आयफोनमध्ये पण आम्ही फोटो काढलेले आहेत.
लय भारी आहे.
आमच्याकडे नाही म्हणून नाही आहे नॅनोचा आयफोन, त्याला जर कधी तुला वाटलं फोन द्यायचा तर मला फुकट देऊ शकतोस तू.
EMI चालू होत.
नाही मग नको, मग नको, EMI म्हणल्यावर नको मग.
उरले तू बरोबर.
आणि आता आमचं स्वामीनारायणचं मंदिर झालेलं आहे. आता लागला त्यांना भुका, म्हणजे नाश्ता. कावळे <laughs> आता कावळे काव काव करतात.
गपागप नाश्ता.
आता बघू इथे नाश्त्याला काहीतरी भेटते का इथे. बिचा ते काय गेलं वरून?
वरी बघ इमाईन इवाईन इवाईन.
इवाईन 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 इवाईन. आणि काय इथं स्वामीनारायणच्या बाजूला जे खेळणे आहेत लहान लेकरांचं, पूर्णपणे बंद आहे सध्या.
मला हे पाहिजे,
थोड्या वेळाने चालू राहते, आता बंद केलेलं आहे.
ए मला हे.
येत आहे थोड्या वेळा, 11 वाजता काहीतरी चालू होते आता हे.
चलो
गाईज हे बघा, हे बघा, इकडून वाट असताना सुद्धा आम्हाला एवढ्या अडचणीतून जावं लागते.
इकडून इधर से आओ, इकडून इधर से आओ आणि इधर से इधर आओ.
ए बरं, आपण एक चॅलेंज करू. हा, आता इथून पुढे एक 10 मिनटं हिंदीच बोलायचं, नाही तर मग आपण याच्यामध्ये गेल्यावर आपल्या कात्रजला गेल्यावर त्या पूर्ण त्या उद्यानामध्ये हिंदी बोलायचं.
टोटल टूटी फूटी बोलेंगे लेकिन हिंदी बोलेंगे.
कैसी भी हो लेकिन हिंदी.
नहीं तू बोलेगा
तसं आम्हाला आमची मायबोली खूप आवडते, मराठी भाषा खूप चांगली आहे. पण एक ट्रायल म्हणून, जसं की मला थोडीफार परफेक्ट थोडीफार येते हिंदी, म्हणजे बऱ्यापैकी येते, पण यांची हिंदी ऐकायची मला जराशी कधी, म्हणजे असं मी तर दररोज म्हणजे माझी 50% मी माझं हॉटेलला समजा मी काउंटरला हिंदी बोलतो, कारण ऑल इंडिया कस्टमर असतात ना, तर मला यायची हिंदी बघायची काय ते, म्हणून चॅलेंज राहणार आहे की कोण हिंदी बोलतो म्हणजे परफेक्ट याच्यामधून.
गावठी हिंदी, गावठी गावठी टूटी फूटी बोलेंगे लेकिन हिंदी बोलेंगे.
दिनेशला म्हणजे चालायचा एवढा कंटाळा, लगेच गाडीच्या मागं पळतो.
थोडं पण दोन पावलं चालायचं म्हणलं त्याच्या जीवावर येते बा, गाडीच्या पाठीमागे येऊ दे म्हणून पळायला.
टोटल हिंदी बोलने का है. यहाँ पे सब हिंदी चलेगा.
<laughs>
टुटी फुटी.
टूटी फूटी बोलेंगे लेकिन हिंदी बोलेंगे.
तर आणि आत्ता प्लॅन चाललाय की कात्रजच्या प्राणी संग्रहालयामध्ये जायचा. तर vlog कंटिन्यू करा. प्राणी संग्रहालयात गेल्यावर नक्कीच आम्ही तो पण vlog करून आपण आपल्या यूट्यूब चॅनलला टाकूया. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.
सबस्क्राईब करा, बिलकुल विसरू नका.
तर भेटूया नंतरच्या vlogमध्ये.
तुमच्या बाकीच्या मित्रांना सांगा या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी. Thank you.
हां, आणि कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका.